नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर याच योजनेवरती आपल्याला भरपूर प्रश्न आलेले आहेत आणि आपण सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर मी दोन तीन अपडेट तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म रिजेक्ट झाला आहे, कायमस्वरूपी रिजेक्ट झालेला आहे, बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आले, ते डेबिट झाले किंवा पंचेचाळीस ते पन्नास हजार महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांचा फॉर्म परत भरता येईल का? त्याचबरोबर पैसे तुम्हाला कधी येणार आहेत, म्हणजे समजा आता तुम्ही फॉर्म भरलाय, तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे पण अजून पैसे आले नाहीत, तर पैसे कधी येणार आहेत, तिसरा हप्ता कधी येणार आहे, किंवा ज्या महिलांना काहीच नाही मिळालं त्यांना पहिला हप्ता कधी येणार आहे, या सर्व विषयावर आपण आज या व्हिडिओमध्ये सर्व अपडेट दिलेली आहे, सर्व माहिती दिलेली आहे. जी खरी माहिती आहे, आपण विनाकारण काहीच बोलत नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ न पाहता प्रश्न विचारायचे नाहीत. पहिलं व्हिडिओ पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओमध्येच दिलेली असतात, कारण का मला ते प्रश्न तुमच्याचकडनं आलेले आहेत, त्यामुळे तुमच्याच प्रश्नांवरती आपण उत्तरांचा व्हिडिओ वारंवार आपण अपलोड करत आहोत. तर नक्कीच व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तुमचे सर्व तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओमध्ये दिली. तर मग आता बघूया आपल्याला काय प्रश्न आलेले आहेत. त्याचबरोबर जी नवीन अपडेट आहे, जसं मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सध्या वेबसाईट बंद आहे नवीन फॉर्म भरण्यासाठी. नारी शक्ती ऍप अगोदरच बंद झाला होता, बरोबर ना, नवीन फॉर्मसाठी. आता वेबसाईट सुद्धा बंद झालेली आहे, त्यामुळे आता महिलांनी काय करायचं आहे, तर मी कालच्या व्हिडिओत सांगितलं की आता तुम्हाला परत जेव्हा तुम्ही नवीन फॉर्म भरणार, म्हणजे ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी जाऊन अंगणवाडी सेविका ज्या आहेत तुमच्या स्थानिक लेवलला जी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीत जाऊन त्या अंगणवाडी सेविकांकडनं तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. ही खूप महत्वाची अपडेट आहे, त्यामुळं परत एकदा आता या व्हिडिओमध्ये सांगते की तुम्हाला तिथं जाऊन आता फॉर्म भरायला लागणार आहे. तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाही, त्यामुळे ही खूप महत्वाची अपडेट आहे. आता तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाही, म्हणजे आता कुणीच घरात बसून फॉर्म भरू शकत नाही, ई सेवामधनं भरू शकत नाही. तुम्ही कुठूनच आता कुठलंही एकही ऑप्शन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी दिलेलं नाही, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की या योजनेचा खूप मोठा फ्रॉड झाला आहे. आणि आता तसंही जवळजवळ पंच्याण्णव टक्के महिलांनी फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे आता थोडेफार आहेत त्या अंगणवाडी सेविकांकडूनच फॉर्म भरून घेणार आहे, त्यामुळे ही खूप महत्वाची अपडेट आहे. आणि दुसरं म्हणजे बऱ्याच महिलांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, तर कसं होतं ना, आता त्यांचा फॉर्म पेंडिंग आहे तर जसं तो पुढे चेक होईल ना तसं तुमचा फॉर्म तो अप्रूव्हल होईल, काही काळजी करू नका. आणि मी तुम्हाला परत परत तेच एक सांगते की तुम्ही खरंच या योजनेच्या पात्र असाल तर नक्की तुमच्या अकाउंटला पैसे येतील, काही काळजी करू नका. पण तुमच्या अकाउंटचं जे काही प्रॉब्लेम असेल ते एकदा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून घ्यायचा आहे, कारण तुमच्या फॉर्ममध्ये ज्या बँकेचं स्टेटस दाखवत असेल त्याच बँकेत तुमच्या पैसे येणार आहेत. मग ते तुमचं अकाउंट मायनसमध्ये असो, ते तुमचं अकाउंट बंद असो, काहीही असो. त्यामुळं तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरला आहे नारी शक्तीवर ॲपवर किंवा तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला कुठली बँक दाखवते ते पहिले चेक करून घ्या आणि पैसे यायला आता सुरुवात होणारच आहे. त्यामुळे पहिलं बँकेचे काय प्रॉब्लेम असतील ते नक्की तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. आणि ज्या महिलांचे पैसे मागच्या वेळेस म्हणजे बघा जसं ऑगस्टमध्ये बऱ्याच महिलांना पैसे आले आणि डायरेक्ट पैसे डेबिट झाले त्यांच्या अकाउंटमधनं, कट करून घेतले बऱ्याच बँकांनी, तर आता पर्सनल लेवलला मंत्रालयाच्या बँकेशी म्हणजे मंत्रालयाकडून बँकेशी पर्सनल लेवलला त्यांच्या मीटिंग वगैरे सुरुवात होणार आहेत. आणि आता जेव्हा महिलांना पैसे येतील तेव्हा ते पैसे कट नाही झाले पाहिजे असे सरकार आता बँकांना आदेश पण दिलेले आहेत आणि त्यांच्या मीटिंग आणि पत्रव्यवहार सुद्धा चालू आहे. त्यामुळे आता इथून जे पैसे कट होणार आहेत ते बहुतेक होणार नाहीत. पण तरी मला काय सांगायचं आहे बघा, तुमच्या फॉर्म्युला जर तुमचं बंद अकाउंटचं स्टेटस दाखवतंय तर मला असं वाटतं जे काही तुमचे हजार पाचशे रुपये रक्कम किंवा दोन हजार जी काही रक्कम बाकी असेल किंवा जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील बँकेचे तर तुम्ही पैसे भरून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. कारण तुम्ही जर योजनेचे पात्र आहात आणि तुम्हाला जर त्या अकाउंटला पैसे येत असतील किंवा आले असतील किंवा येणार असतील तर तेच तुम्हाला परत परत अकाउंट आता वापरलं जाणार आहे ना पैसे येण्यासाठी, बरोबर ना. तर तुम्ही बँकेचा प्रॉब्लेम तुम्ही स्वतः सॉल्व्ह करून घ्यावा असं मला वाटतं. तर नक्कीच ही खूप महत्वाची अपडेट आहे. तर नक्कीच आधार सीडिंग करून घ्या, केवायसी करून घ्या. मी पहिलेही सांगितले दोन विषय वेगळे आहेत. केवायसीचा फॉर्म हा वेगळा असतो आणि जे तुमचं अकाउंट आहे डीबीटी मार्फत मार्फत जे तुमचं अकाउंट लिंक केलं जाणार आहे ते तो वेगळा विषय आहे. हे दोन्ही विषय वेगळे वेगळे आहेत, हे एक नाही. तुम्ही जरी केवायसी केलं आणि डीबीटी नाही केलं तर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. तुम्ही डीबीटी केलं आणि केवायसी नाही केलं तरी पैसे येणार नाहीत. त्यामुळे हे दोन्ही फॉर्म भरणे भरणे हे गरजेचं आहे. आणि बँक आहे की बँक सहकार्य करत नाही तर आपण नक्कीच याच्यावर एक आता व्हिडिओ एक रील आपण टाकतोय जे मी मुख्यमंत्री साहेबांना टॅग करून टाकणार आहे की बँक हे महिलांना सपोर्ट करत नाहीये किंवा त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करत नाही किंवा अकाउंट डीबीटी करत नाही, केवायसी करत नाही, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा जेणेकरून ही बातमी सरकारपर्यंत पोहोचेल, कारण तुमच्या सर्व प्रश्नांवर आपण उत्तर देतोय, बरोबर ना. तर हे खूप महत्वाचे अपडेट आहे जे आम्ही आज दिलेले आहेत. तर अपडेट होते आणि पैसे कधी येणार आहेत तर बघा, ज्या महिलांना ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये आले होते, बरोबर ना, तीन हजार रुपये ज्या महिलांना आले त्या महिलांना आता सप्टेंबरमध्ये दीड हजार रुपये येणार आहेत. म्हणजे एक हप्ता तुमचा आता येणार आहे, कारण दोन हप्ते तुम्हाला आले, जुलै आणि ऑगस्टचे आले, तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता येणार आहे. आणि ज्या महिला खरंच या योजनेच्या पात्र आहेत त्यांच्या अकाउंटला सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये म्हणजेच चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. ते कधी येणार आहेत तर ते आता सोलापूरमध्ये एक कार्यक्रम होणार आहे याच योजनेच्या अंतर्गत, तर त्यावेळेस चौदा तारखेला किंवा असं होईल की तुमच्या अकाउंटला चौदाच्या अगोदरच पैसे येतील किंवा चौदाच्या नंतर सुद्धा येतील आणि चौदा सप्टेंबरला सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. मग कोणाला दीड हजार येतील, ज्या महिलांना तीन हजार मिळाले त्यांना दीड हजार येतील, ज्या महिलांना अजून काहीच मिळालं नाही पण त्या पात्र आहेत योजनेच्या तर त्यांना साडेचार हजार रुपये येतील. काही काळजी करू नका, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. मी पहिल्याचपासून हे सांगते की तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अजिबात काळजी करू नका. दुसरी सर्वात महत्त्वाचे अपडेट, पंचेचाळीस ते पन्नास हजार महिलांचे हे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. किती? पंचेचाळीस ते पन्नास हजार महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले. आता रिजेक्ट का झाले बघा, तुम्ही काय तर चुका केल्या असतील, तुम्ही डॉक्युमेंट्सवर सिग्नेचर म्हणजे सही केली नसेल, कुठलं डॉक्युमेंट चुकीचं दिलं असेल, काहीही प्रॉब्लेम असतील, तुमचे अकाउंट नंबर चुकला असेल, जे काही तुमच्या चुका आहेत त्या एडिट करायच्या आहेत. बऱ्याच महिलांना एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. तुमचं एडिटचं ऑप्शन फॉर्म तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरलाय ना त्या ठिकाणी जाऊन एडिटचं ऑप्शन चालू आहे का ते पाहायचं आहे. तुमच्या फॉर्ममध्ये जे काही करेक्शन असतील ते करायचं आहे आणि फॉर्म परत सबमिट करायचं आहे, जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलंय. तुम्हाला मेसेज सुद्धा आला असेल तर तुम्ही पहिले एडिटचं ऑप्शन चालू झाले का, फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन चालू झालंय का चेक करा. अगोदर चेक करत राहा. जसं तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये हे दोन्ही ऑप्शन येणार आहेत, म्हणजे एडिटचं पण येणार आहे आणि फॉर्म रिसबमिटचं पण येणार आहे. काही काळजी करू नका. आणि जर तुमचं आणि समजा जर तुम्हाला कुठलंही ऑप्शन आलं नाही याचा अर्थ तुम्ही जर या योजनेच्या पात्र नाही म्हणून तुम्हाला ते ऑप्शन येणार नाही. पण खरंच महिला ज्या या योजनेच्या पात्र असतील त्यांना एडिटचं ऑप्शन आणि फॉर्म रिसबमिटचं हे दोन्ही ऑप्शन येणार आहेत. काही काळजी करू नका. तर ही सर्व महत्त्वाची अपडेट होती. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. आणि आपण जी माहिती देतोय ना ही जेन्युइन माहिती असते आपली, आपण कुठेही काहीही उगाच विनाकारण बोलत नाही. सत्य घटना, सत्य ह्याच्यावरच आपली सर्व माहिती आहे आणि तुमच्या प्रश्नांवरतीच आपले उत्तर असतात सर्व. तर ही सर्व माहिती तुमच्या जी मी आज दिलेली आहे ही सर्व माहिती तुमच्या लक्षात आली असेल, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळाले असतील. तर परत नक्कीच आपण याच योजनेवरती दुसरा व्हिडिओ घेऊन भेटणार आहोत तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.